नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. चॅम्पियन्स ट्रॉफीला अवघे काही दिवस शिल्लक असताना टीम इंडियाला एक मोठा धक्का बसलाय. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह पाठीच्या दुखापतीमुळे या स्पर्धेतून बाहेर झाल्याचं वृत्त B C C आयनं दिलंय. त्याच्या जागी संघात आता हर्षित राणाला संधी देण्यात आली. वुमन्स प्रीमियर लीगच्या तिसऱ्या सीझनला येत्या चौदा फेब्रुवारीपासून सुरुवात होती. पंधरा मार्चपर्यंत हा सीझन चालणार असून पाच संघांचा यात समावेश असेल. गुजरात जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात वडोदरा येथील कोटांबी स्टेडियमवर या सीझनचा पहिला सामना रंगणार आहे. माउंटन बायकिंगमधील एम टी बी सायकलिंग प्रकारात महाराष्ट्राच्या प्रणिता सोमन हिनं सलग दुसरं सुवर्णपदक पटकावलंय. उत्तराखंडच्या सातताल डोंगरदऱ्यातील खडकाळ मार्गावरील सात फेऱ्यांची शर्यत प्रणितानं अवघ्या एक तास दोन मिनिटं आणि दहा सेकंदात पूर्ण केली. याचबरोबर महिलांच्या फ्रीस्टाईल कुस्तीच्या बासष्ट किलो गटात अहिल्यानगरच्या भाग्यश्रीनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. बांगलादेशची महिला क्रिकेटपटू शोहेली अख्तर हिच्यावर क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये पाच वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. I C सीकडून ही कारवाई करण्यात आली. दक्षिण आफ्रिकेत झालेल्या दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप दरम्यान तिच्यावर फिक्सिंगचा आरोप करण्यात आला होता. कोल्हापूर संघानं महावितरणच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत अजिंक्यपद पटकावले. या संघानं वेगवेगळ्या चौदा क्रीडा प्रकारांत सांघिक व व्यक्तिगत क्रीडा स्पर्धेत शानदार कामगिरी केली. त्यांनी चौदा सुवर्ण आणि बावीस रौप्य पदकांची कमाई करत यशाला गवसणी घातली. यंदाची स्पर्धा बारामती येथील विद्यानगरीच्या क्रीडा संकुलात भरवण्यात आली होती. भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसऱ्या वनडेचा सामना आज अहमदाबादमध्ये खेळला जातोय. भारतानं या वनडे मालिकेतील दोन सामने आपल्या नावावर केलेत. आज ही अखेरची लढत होणार असून हा सामना कोण जिंकणार याकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिशेल स्टार्क चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर पडलाय. त्यामुळे ऑस्ट्रेलिया संघाला मोठा धक्का बसलाय. यापूर्वी captain Pat Cummins, Josh Hazlewood आणि आता मिशेल स्टार्क बाहेर पडल्यानं चॅम्पियन्स ट्रॉफीत ऑस्ट्रेलियाच्या संघासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. आणि भारताचा अनुभवी फलंदाज संजू सॅमसनला दुखापतीमुळे काही दिवस क्रिकेटला मुकावं लागलं होतं. इंग्लंड विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत त्याच्या बोटाला दुखापत झाली होती. त्याच्या बोटाची शस्त्रक्रिया आता अखेर पूर्ण झाली असून याबाबतचे फोटो त्यानं सोशल मीडियावर पोस्ट केले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.